Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूरच्या पैलवानाची विरोधकांना जोरदार चपराक, राष्ट्रवादीने दिली राज्याची मोठी जबाबदारी.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
गेल्या काही दिवसांपासून खानापूर घाटमाथ्याचे युवा नेते पैलवान सत्यजित पाटील हे चर्चेत आहेत. यापूर्वी ते भारतीय जनता पार्टीत सक्रिय होते, परंतु अंतर्गत गटबाजीला कंटाळून त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली होती. यानंतर ते कोणत्या पक्षात जाणार याकडे अनेकांच्या नजरा लागल्या होत्या. काही दिवसांच्या प्रतीक्षेनंतर पैलवान सत्यजित पाटील यांनी डाव टाकत राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात प्रवेश केला आणि तिथूनच त्यांच्या राजकारणाचा उदय सुरू झाला. पैलवान सत्यजित पाटील यांच्या पाठीमागे युवकांची मोठी फळी आहे. चांगलं संघटन कौशल्य त्यांच्याकडे आहे. यापूर्वी त्यांनी भारतीय जनता पार्टीत चांगलं काम केलं होतं आणि याच कामाच्या जोरावर त्यांनी आपल्या नावाचा दबदबा निर्माण केला होता. आमदार गोपीचंद पडळकर यांचे ते विश्वासू सहकारी होते, परंतु त्यांनी पडळकर गटाला रामराम ठोकत मोठा धक्का दिला. यानंतर त्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केल्यानंतर त्यांच्यावर विरोधक टीका करत होते. मात्र त्यांनी विटा येथे राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं युवक मेळावा घेतला आणि यातच त्यांनी आपली ताकद दाखवून दिली. वयाच्या सव्वीसाव्या वर्षी त्यांनी आपल्या संघटन कौशल्याच्या जोरावर राजकारणात सुरुवात केली आहे. यावेळी विटा येथे झालेल्या मेळाव्यात त्यांनी यांचं मूर्तिमंत उदाहरण दिलंय. इथं आलेल्या मान्यवरांनी देखील पैलवान सत्यजित पाटील यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला होता. त्यांना राज्याची मोठी जबाबदारी देऊ असं आश्वासन या मेळाव्यात त्यांनी दिलं होतं. त्यानुसार वरिष्ठ पातळीवरून हालचाली सुरू झाल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पैलवान सत्यजित पाटील यांना मोठी जबाबदारी दिली. त्यांच्याकडून नुकतंच राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाचं प्रदेश सरचिटणीसपद दिलंय, त्यामुळे त्यांना पक्षामार्फत मोठी ताकद मिळाली. नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी त्यांना नियुक्तीचं पत्र दिलं. राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्या हस्ते हे पत्र त्यांना बहाल करण्यात आलं. त्यांच्या निवडीनं खानापूर मतदारसंघासह विटा परिसरात आनंदाचं वातावरण आहे. पैलवान सत्यजित पाटील यांना या मिळालेल्या पदानं विरोधकांना मात्र मोठी चपराक बसली. Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.